आज इथे गोड भजींची रेसिपी शेअर करत आहे. एकदम पौष्टिक आणि तीन ते चार दिवस तर आरामात टिकतात. भजी एकदम बेकरीमध्ये जसं सॉफ्ट स्पंजचा केक मिळतो ना तसाच चवीला लागतो. तर मग पटकन बनवूयात गरमागरम गोड भजी आणि ह्याला गुलगुले असेही म्हणतात बरं का. हे गुलगुले गव्हाचे पीठ आणि गूळ यापासून बनवले गेलेले असतात. चवीला एकदम स्पॉन्जी असतात. तीन ते चार दिवस आरामात टिकतात. प्रवासात घेऊन जाऊ शकता, मुलांच्या टिफिनला देऊ शकता आणि पाहुणे आले म्हणून वेगळी एक स्वीट डिश पण बनवू शकता. तर हे गुलगुले बनवण्यासाठी एक कप इतका मी साधा गूळ घेतलेला आहे, बारीक चेचून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा कप इतकं मी पाणी घालून घेतलं. पाणी नॉर्मल साधंच आहे. हे आपल्याला फक्त पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे. हलवून विरघळवा किंवा गॅसवर गरम पाणी करून त्याच्यामध्ये सुद्धा हा गूळ विरघळून तुम्ही घेऊ शकता. गूळ इथं पूर्णपणे आपण पाण्यात विरघळून घेतलेला आहे. हा बाजूला ठेवून देऊया. आता साधारणतः इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे दोन कप. दोन कप गव्हाचं पीठ चाळून व्यवस्थित घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक टेबलस्पून इतकी बडीशेप थोडीशी कुटून घातली. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. गोड पदार्थात मीठ कधीही चांगलं लागतं. पाव चमचा वेलदोड्याची पूड घालून घेतली आणि इथे मी फक्त पाव चमचा इतका खायचा बेकिंग सोडा घालून घेतला. हे सर्व साहित्य आपल्याला गव्हाच्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि आपण जे गुळाचं पाणी केलेलं होतं ते पाणी थोडं थोडं करून ह्या पिठामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे जे बॅटर आहे ते आपण जशी भजीचं पीठ मळतो त्या पद्धतीने म्हणजे त्या कन्सिस्टन्सीमध्ये बनलं गेलं पाहिजे. कधी कधी थोडंसं गुळाचं पाणी पण कमी पडू शकतं किंवा जास्त पण होऊ शकतं, परंतु हे तुम्ही हाताने कालवून पीठ तयार करा म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. तर अशा पद्धतीने मी एक कप गूळ आणि अर्धा कप पाणी घेतलं होतं, त्या व्यवस्थित प्रमाणामध्ये अशा पद्धतीचं हे पीठ तयार होतं. जसं आपण कणिक मळतो त्या पद्धतीने मळत हे भजीच्या पिठासारखं पीठ करून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ थोडं चिकट असतं बेसनपेक्षा. यामध्ये पाणी जास्त झालं तर गुलगुले व्यवस्थित आकार धरणार नाहीत आणि पाणी जर कमी पडलं तर आतून एकदम गुलगुले घट्ट लागतील. तर अशा व्यवस्थित कन्सिस्टन्सीचं हे बॅटर तयार झालं पाहिजे. आता आपण हे गुलगुले तेलात सोडणार आहोत.
तर सुरुवातीला आपण हात परत स्वच्छ धुवून घ्यायचा, पाण्यात बुडवून घ्यायचा आणि अशा पद्धतीने हे पीठ आपल्याला उचलायचं आहे, तेलात सोडून द्यायचं आहे. तेल एकदम व्यवस्थित तापवून घेऊन मग बारीक आचेवरती ठेवा, नाहीतर हे गुलगुले पटकन करपतील. तेलाचं तापमान एकदम मध्यम तापमान असावं. थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम असा हा गोड भजींचा प्रकारही अतिशय उत्तम लागतो. नक्की ट्राय करा. अशा पद्धतीचे गुलगुले पोरं आवडीने खातील याची खात्री आहे. आणि ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप सारे धन्यवाद. जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन नक्की प्रेस करा. असंच भेटू नवीन नवीन व्हिडिओ घेऊन.